नमस्कार मित्रांनो, फार दिवसापासून अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी राज्याने दिलेली आहे. राज्य मंत्रिमंडळात आज मोठ्या प्रमाणात निर्णय घेण्यात आलेला आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये आज वाढ करण्यात आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळातला आज महत्त्वाचा निर्णय झाला असून महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज जाहीर करण्यात आले आहे की पहिले जे महिलांना दहा हजार रुपये शिक्षिकेला जे मानधन दिले जात होते त्यामध्ये आता पाच हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे आता पंधरा हजार रुपये त्यांना वार्षिक हे जे आहे महिन्याला पंधरा हजार रुपये भेटणार आहेत व त्यासोबतच काही भत्ते देखील मिळणार आहेत. व ज्या अंगणवाडी शिक्षिकेने जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते त्यांना देखील बोनस म्हणून इन्सेंटिव्ह देखील शासन देणार आहेत. त्यांचा मोठ्या प्रमाणात गौरव करून अंगणवाडी जे मदतनीस आहेत त्यांच्या देखील अनुदानात मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे. पन्नास टक्के वाढ ही त्या दोघींमध्ये करण्यात आलेली आहे. मदतनीसनी तीन हजार रुपयाचे वाढ केलेली आहे. मोठ्या चांगला निर्णय असून गावोगावी जे अंगणवाडी शिक्षिका आहेत त्यांना फार मदत मेहनत करावं लागत असते छोट्या मुलांना शिकविणे, त्याचप्रमाणे शासनाचे विविध कार्य जे आहेत ते महत्त्वाचे करत असतात गावामध्ये. त्यामुळे बेसिक जो पाया आहे अशा शिक्षिकेमुळे जो आहे तो शिक्षणाचा सुधारत असतो व गावामध्ये सुशिक्षितपणा येत असतो अंगणवाडीच्या चांगल्या अंगणवाड्यामुळे व शिक्षिकेमुळे. हा निर्णय चांगला असून अंगणवाडी शिक्षिका हा अनेक दिवसापासून संप वगैरे पुकारत होते किंवा त्यांची मागणी होती की आमचे मानधनात वाढ करावी, आम्हाला खर्च झेपत नाही, शासनाचे जे काम आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे, आम्हाला भ पर परगावी देखील मीटिंग अटेंड करायला जावं लागत असते. आता हे पद जे आहे ते एक प्रकारे चांगले झालेलं आहे. शिक्षक शिक्षक म्हणूनच आता एक चांगलं पद झाले असल्यामुळं त्यांच्या अनुदानात वाढ केल्यामुळे आज महाराष्ट्र शासनाचे सर्व अंगणवाडी शिक्षक व मदतनीसतर्फे आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला निश्चित आम्हाला सांगा. आवडला तर लाईक करा व चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ माहितीचे तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.